भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मुंबई दौऱ्यादरम्यान प्रोटोकॉलचं पालन न झाल्याबद्दल राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. भविष्यात अशी चूक होणार नाही असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. या संदर्भात आपण स्वतः मुख्य सरन्यायाधीशांशी फोनवरून बोललो असल्याचंही बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
Vidharbhaचे भूषण, maharashtraचे भूषण आणि देशाचे भूषण भूषणजी गवई यांना सरन्यायाधीश पदावर नियुक्त झाल्यानंतर संपूर्ण vidharbh, nagpur, maharashtra, amaravati आनंदात आहे. पण काल अचानक ज्या पद्धतीने त्यांचा प्रोटोकॉल राज्याच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी निभवायला पाहिजे होता किंवा मेंटेन करायला पाहिजे होता किंवा त्या ठिकाणी द्यायला पाहिजे होता, काहीतरी गल्लत झाली. पण मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी या गोष्टी दखल घेतली आहे. मी स्वतः माननीय स्वतः गवई साहेबांशी रात्री बोलून त्यांनाही त्या ठिकाणी क्षमा मागितली आहे. शेवटी माननीय मुख्यमंत्री याची दखल घेतील आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी असं होणार नाही याची काळजी maharashtra सरकार घेईल.